मिरजेत छत्रपती शिवाजी महाराज रस्ता बनला मृत्यूचा सापळा, खड्ड्यात पडून तरुण गंभीर जखमी, खासदार आणि आमदार यांचे लक्ष नसल्याचा मिरज शहर सुधार समितीचा आरोप. छत्रपती शिवाजी महाराज या रस्त्यावर खड्डे पडल्याने हा रस्ता मृत्यूचा सापळा बनलेला आहे. या रात्री या रस्त्यावरून दुचाकीस्वार जात असताना खड्ड्यात पडून गंभीर जखमी झाला आहे. महाराष्ट्र आणि कर्नाटकला जोडणारा हा रस्ता 22 मीटर पूर्ण क्षमतेनं करण्यासाठी मोठी आंदोलनं झाली होती. मात्र ठेकेदाराने निकृष्ट दर्जाचे काम केल्याने या रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले आहेत. हा रस्ता त्यामुळेच मृत्यूचा सापळा बनला आहे. वारंवार या रस्त्यावर अपघात होत असून राष्ट्रीय प्राधिकरण, जिल्हा प्रशासन तसेच आमदार खासदार यांना याबाबत कोणतेही लक्ष नसल्याचं आरोप मिरज शहर सुधार समितीचे अल्लाबक्ष काजी यांनी केले आहे.
मिरज शहरातील छत्रपती शिवाजी महाराज रस्ता हा महाराष्ट्र आणि कर्नाटक या दोन राज्याला जोडणारा अतिशय महत्त्वाचा रस्ता आहे आणि हा रस्ता अंदाजपत्रकाप्रमाणे 22 मीटर होण्यासाठी मिरज सुधार समितीचा अखंडितपणे पाठपुरावा सुरू आहे. आम्ही दोन वेळा आंदोलन केले, या ठिकाणी उपोषण केलं, तरी सुद्धा राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण असेल किंवा जिल्हा प्रशासन असेल, खासदार असतील किंवा आमदार असतील, यांना काहीही या रस्त्यात देणे घेणे असं दिसते. आज संध्याकाळी या छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगणाजवळ सन्मुख हॉटेलजवळ जो खड्डा पडलेला आहे, या खड्ड्यामध्ये एक दुचाकीस्वार पडून अतिशय गंभीरपणे जखमी झालेला आहे. अशी ही परिस्थिती वारंवार मिरज शहरातील या रस्त्यावर घडत असताना सुद्धा याचं कोणतेही सोय सुद्धा किंवा त्याचं गांभीर्य राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाला नाही आहे किंवा जिल्हा प्रशासनाला नाही आहे. त्याचबरोबर या रस्त्यात जबाबदार असणाऱ्या खासदार आमदारांना सुद्धा नाही आहे. तर मी या अगोदर या सगळ्यांचा मी निषेध करतो. हा रस्ता परत एकदा नव्यानं होण्यासाठी आता मिरज सुधार समितीला परत नव्याने एक आंदोलन करावं लागणार आहे काय, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे.
Bureau report, SBN Marathi, Miraj.